प्रजक्ता मारी सपना चौधरी यांच्याबद्दल सूर्यदस काय म्हणाले ते पहाला त्याचा अध्यक्ष करा अजून कोणाला तरी त्याच सचिव करा तरच तुम्हाला हे असे जे पद्धत हा हुँ। किती अजून सापडणार आहे आता रोज रोज एक एक आठ पुढे येतो येते याच कागदपत्र पुरावा माझ्याकडे आलाय म्हणून मी शिरसाळा ह्या एका गावावरती बोलतोय एकाच गावामध्ये तुम्ही असं करताय पिमरी पारगाव म्हणलं आता हे म्हणलं आता हळूहळू हळूहळू कुठले बी लोक येतात म्हणजे आकांची इथं शंभर एक्कर आहे दीडशे एक्कर आहे आकांनी तिथं प्रचंड खर्च केलाय तीस तीस कोटी पन्नास चाळीस कोटीचे बंधारेच बांधले आपल्या जमिनीत हे इतकं कुठून या पाच वर्षात एवढं कुठून आलं आणि आम्ही आपलं त्यांचं बघत असतो रश्मी रश्मिका मंडाना परत ते कोणती रि लय नाथ देव हा लय कंबर ही तिथे सापना चौधरी असे इव्हेंट बघायचे यांचे इव्हेंट मॅनेजमेंट पॉलिटिक्स ज्यांना कोणाला भविष्यात करायचं असेल तर त्यांनी परळीला यावं तिथं शिक्षण घ्यावं आणि ते शिक्षण घेऊन संपूर्ण देशामध्ये त्याचा प्रसार करावा सपना चौधरी रश्मिका मंडाना अजून काय माझ्या नवीन नवीन प्राजक्ता माळीस सुद्धा आमच्या इकडे येतात सगळं जर काही बघायचं असेल तर चित्रपटात नवीन पणाला काढायचा असेल तर अशा मोठ्या ज्या विभूती आहेत विभूती म्हणतो अशा मोठ्या विभूती त्यांच्या तारखा त्यांच्या डेट्स कशा कशा पद्धतीने मिळतात काय होतात प्राजक्ता काही सुद्धा आमच्या इथं येतात त्या पण याच्यासाठी जर अतिशय तुम्हाला सापडायचा असेल तर तो आमच्या परळी पॅटर्न जो आहे परळीचा हाही एक पॅटर्न आहे गायरान जमिनीवर पूर्ण ताब्या घ्यायचा बघलबाद्यांनी घ्यायचा तीनशे तीनशे पेड वाट्या आणि मी विनंती करणार आहे हे वाळू माफिया जरा टरकलेत असत